नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. उद्यापासून म्हणजेच 12 जून ते 15 जून दरम्यान राज्यात भयंकर अतिवृष्टी होणार आहे. मात्र महाराष्ट्रातील काही भागांमध्ये हवामान खात्याने मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या सह मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तसेच राज्यात काही येलो आणि रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये 12 ते 14 जून दरम्यान पाऊस होणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहताय पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला 12 जूनचा अंदाज आपण या ठिकाणी पाहू शकता. 12 जून म्हणजेच उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस होईल. यामध्ये पुणे, अहिल्यादेवी नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या सर्वत्र परिसरामध्ये व आसपासच्या परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी 12 तारखेला म्हणजेच उद्या होईल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. तसेच कोकण किनारपट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या सर्व कोकण किनारपट्ट्यात मोठे जोरदार पाऊस 12 जून रोजी होणार आहे. तसेच मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस 12 जून रोजी होईल. तसेच विदर्भामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या विदर्भातल्या काही परिसरात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात देखील ढगाळ वातावरणासह हलका पाऊस भाग बदलत होईल. त्यामुळे नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही भागांमध्ये सुद्धा होईल. मित्रांनो, 13 जून रोजी आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, राज्यातील वातावरणात मोठा बदल होईल व संपूर्ण मराठवाड्यात मोठी अतिवृष्टी होणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र, खानदेशच्या भागात देखील पावसाचा जोर वाढेल आणि मध्य महाराष्ट्र व कोकणात मात्र भयंकर ढगफुटी आपल्याला पाहायला मिळेल. हवामान खात्याने महाराष्ट्र आणि कोकणात ठिकठिकाणी भयंकर जोरदार व ढगफुटी सदृश्य पाऊस होण्याचा इशारा दिला आहे. तसंच विदर्भात देखील काही भागांमध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. आणि मित्रांनो, पुढे 14 जूनचा अंदाज आपण या ठिकाणी पाहू शकता. राज्यातील वातावरणात थोडासा बदल झालेला पाहायला मिळेल. संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात मोठा पाऊस होईल. तसेच संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर मात्र मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल. तसेच कोकणात देखील मोठी अतिवृष्टी राहील. मात्र विदर्भ आणि मराठवाड्यात सर्वत्र परिसरांमध्ये मोठ्या विजांच्या कडकडासह भयंकर स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच 14 जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला पावसाचे वातावरण पाहायला मिळेल. मित्रांनो, पुढे 15 तारखेला आपण या ठिकाणी पाहू शकता, संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात मोठ्या जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मित्रांनो, 13, 14, 15 जून दरम्यान महाराष्ट्रात मोठा पाऊस होणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हवामानात अचानक बदल होत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला हवामानातील ताज्या अपडेट व बाजारभावाचा आढावा सर्वात आधी घेता येईल. धन्यवाद.